शिवसेना ही ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या विचारावर चालणारी असल्यानं विकास कामानं अलिबागचा कायापालट करणारे लोकप्रिय आमदार महेंद्रशेठ दळवी हे पन्नास हजारांहून अधिक मताधिक्याने निवडून येतील तसंच आमदार दळवी यांना हरवण्यासाठी विरोधकांकडे तगडा उमेदवार नाही शेकापमध्ये दुपळी निर्माण झाली आहे महेंद्रशेठ दळवी निवडून येणं ही काळाची गरज आहे धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून आमदार दळवी यांना मोठ्या मताधिक्यानं निवडून आहे तर कुर्डूस जिल्हा परिषद मतदारसंघातून शेकापचा सुपडा साफ करणार असल्याचं आवाहन जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांनी केलंय कुरडूस शहापूर जिल्हा परिषद मतदारसंघातील शिवसेनेच्या महिला संवाद मेळाव्याप्रसंगी ते बोलत होते कारण महेंद्रशेठ जन्मेल चोवीस तास आपल्याला उपलब्ध असतात कधीही जात्री तर दोन अडीच वाजता फोन करा त्यांचा फोन कधी स्विच ऑफ नसतो कारण तुम्ही आता जर बघितला की नेते मंडळी जशी पावसामध्ये जी कुजल्याची छतपी निघतो कशी छा निवडणुका आले कोणी निघालेले आहेत तरी सर्व महिला बघणीला माझी विनंती आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमदार महेंद्र शेठ जल्पी निवडून येणं हे आपल्यासाठी काळाची गरज आहे महेंद्र शेठ निवडून आले त्या रायगड जिल्ह्याच्या पालकांनी महेंद्र शेठ जल्पेल मी सर्वांना आज तो विनंती करतो की या वेळेला महेंद्र शेठ जल्प जास्त जास्त मतांनी निवडून देऊया

माझ्या या ठिकाणी त्यांना असं सांगणं आहे की एवढा उदात्त जर विचार करत असाल तर तुमच्या पी एच डी कॉलेजला असे पण काही विद्यार्थी परीक्षेला बसू दिले नाही कारण तर त्यांनी फी वाढली नाही पण ती फी तिचा माफ करा असं या ठिकाणी मी जाहीरपणे सांगते दिशाभूल जनतेची करू नका आता दिवस तसे राहिलेले नाही आज जर तुम्ही बघितलं तर शहापूर मतदारसंघामध्ये तुडूस तुडूस मतदारसंघामध्ये नवरा बायको जोड्याने जिंकतात

कितीतरी नेता बसलेल्या सुद्धा अनुभव घेतला असेल की पाटील कुटुंब असं आहे की समोर अगदी पण त्यांची एकदा पाठ मिळली आपली की आपल्यापासूनच आपली नाल्या करत काय ठरवेल आणि वेळ ठरवेल आणि त्याचबरोबर माझी जमलेली सर्व जनता करते की कोण योग्य आणि कोण अयोग्य आहे ते आता त्यांच्या विरोधापाला बळी पडू नका माझं या ठिकाणी एवढंच म्हणणं आहे की योग्य माणसाची निवड करा आणि योग्य माणसाला या ठिकाणी बांधकाज समजल तर नाही कारण हे दोन्ही नेत्या ज्या आहेत त्या शेता आहेत मग चिवताही साडी वाटते रे चित्र काही साडी वाटते चित्र शिवसाईशी आम्हाला डिक्लेअर करा ना तुमचा मतदान करा आज श्वेका ज्याच्यामध्ये म्हणजे आम्हाला वाटतं आम्ही त्याला म्हणजे काय होत आम्हाला वाटत आमचं काही काही पार्टिंब नसताना आज एवढा महिलावर आम्ही जमा केलाय आज आमच्या

एखादी लहान मुलगी ज्या पद्धतीने बोलते अशा पद्धतीच्या राज्यातील लक्षातील किंवा आमच्या सर्व पद्धती बोलते आणि खऱ्या अर्थाने आज हावी शक्तीचा जागर या ठिकाणी सादर होतोय मला खूप आनंद वाटतोय कदर अनेक कोणासाठी आम्ही या निश्चित आहात कदर मला आमदार होत असताना तुम्ही सगळ्यांचं योगदान निश्चित झालं आहे आणि याची मला सपोर्ट जाण आहे पाच वर्षाच्या काळामध्ये दोन अडीच तरी जरी कोरोनाच्या महामारीमध्ये गेलं असतं तरी दोन अडीच वर्षांमध्ये खऱ्या सेवा करणं काम माझ्या समस्त कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आदरणीय शिंदे साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्या आदेशानुसार खऱ्या अर्थाने मी शेवटच्या माणसावर बोलवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला

आपण सगळ्यांनी टीव्हीच्या माध्यमातून चाललेला प्रचार सगळे बघता लोकांनी देखील त्यांना संधी दिली होती हे आपल्याला माहिती आहे जे आजच्या इच्छुक उमेदवार आहे दोन्ही त्या दोन्ही उमेदवारांना खात्याने संधी दिलेली आहे एक तर घरणे शाळेत आला आहे एकाला पदसर्व दिले आहे पण लोकांना काय दिलं हा खऱ्या अर्थाने आपल्या समोरचा विचार निश्चित आहे आपण सगळ्यांनी त्यांना त्या त्या शेवटमध्ये बसण्याचा केला पण जेव्हा देण्याची वेळ आली तेव्हा आंतरच्या मध्ये बंद करून

ఆయన సార్ మన సార్